पुण्यातील पोर्शे अपघात प्रकरणी आता बाल हक्क न्याय मंडळाच्या निकालावर सर्वांचं लक्ष आहे. दरम्यान या निकालावर पोलिसांनी याआधी आक्षेप घेतला होता, कारण की तीन पैकी एकाच न्यायाधीशाची स्वाक्षरी असल्याने पोलिसांनी हा आक्षेप घेतला होता. दरम्यान आता विशालला प्रौढ म्हणून वागवलं जाणार, त्यानुसार निर्णय दिला जाणार का, याकडे सर्वांचं लक्ष आहे. आपल्यासोबत आमचे प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे जोडले गेलेले आहेत. अजिंक्य, बाल हक्क न्याय मंडळाच्या निर्णयाकडे अजूनही सर्वांचं लक्ष आहे. पोलिसांनी हस्तक्षेप पोलिसांनी आक्षेप घेतल्यानंतर आता पुन्हा एकदा सुनावणी सुरू आहे, काय घडू शकतं?
नक्कीच जो अल्पवयीन या प्रकारातले अल्पवयीन आरोपी आहे त्याला प्रौढ समजून तसं त्याप्रमाणे त्याच्यावर कारवाई करण्यात यावी अशी सरकारी पक्षाकडून मागणी केली गेलेली आहे.
जी
आणि जो अल्पवयीन आरोपी आहे त्याच्या वकिलाकडून जे आहे ते आरोपी अल्पवयीन आहे आणि न्यायालयाने याचा विचार करावा असा युक्तिवाद करण्यात आलेला आहे. संपूर्ण सरकारी पक्ष आणि बचाव पक्ष यांचा युक्तिवाद पूर्ण झालेला आहे. आता अंतिम निकालाची प्रतीक्षा आहे. खरं तर चार साडेचार पर्यंत हा निकाल समोर येणं अपेक्षित होतं, परंतु अजून देखील हा निकाल समोर आलेला नाही.
जी
आत्ताच अल्पवयीन आरोपीचे जे वकील आहेत प्रशांत पाटील ते या ठिकाणी दाखल झालेले आहेत. अल्पवयीन आरोपीसह अल्पवयीन आरोपीचे नातेवाईक आणि आई सुद्धा या ठिकाणी सोबत आहेत. थोड्याच वेळात आता निकाल जो आहे तो बाल हक्क न्यायालय जो काय निर्णय घेते हे आपल्या समोर येणार आहे.
जी
युक्तिवादामध्ये पोलिसांनी आक्षेप घेतला असा होता.
अजिंक्य अजिंक्य वेदांतच्या वडिलांना आता तीन दिवसांची कोठडी सुनावण्यात आलेली आहे. आपण पाहतोय देशभरामध्ये या संपूर्ण घटनेनंतर संतापाची लाट उसळलेली आहे आणि वेदांतवर सुद्धा निर्भया प्रकरणाप्रमाणे प्रौढ म्हणूनच कारवाई करण्यात यावी अशी मागणी आता जोर धरू लागलेली आहे. आणि या सगळ्याच्या अनुषंगाने नक्की काय घडू शकतं थोडक्यात सांगा.
हो, नक्कीच पोलिसांनी देखील तशीच मागणी केलेली आहे. हा आरोपी जरी सतरा वर्ष आठ महिन्याचा असेल तरी त्याला प्रौढ समजावं, कारण की त्यांचे जे केलेलं कृत्य आहे ते अतिशय भयानक आहे आणि याचा कोर्टाने विचार करून त्याला प्रौढ समजून पुढील जी कारवाई त्याच्यावर केली जाणार आहे ती प्रौढांवर केल्याप्रमाणे करावी, त्याला सज्ञान समजून पुढची कारवाई करण्यात यावी असं पोलिसांकडून न्यायालयाकडे मागणी करण्यात आलेली आहे.
जी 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 अजिंक्य, या संपूर्ण घटनेवर आपलं असंच लक्ष असू द्यात.
परंतु न्यायालयाने आपला निर्णय राखून.
आपल्याकडनं वेळोवेळी आम्ही अपडेटेड माहिती घेत राहू. तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या माहितीबद्दल.